नमस्कार, मी सौ.संध्या सुधीर पिंपळकर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत नातं ही माझी कविता सादर करत आहे. रसिकजन हो, ऐकूयात नातं. नातं असावं आढळ विश्वासाचं, अथांग अपार सामंजस्याचं, मांदियाळीत विविध बंधांच्या आपुलकीनी जे आहे आपल्याला जपायचं, आपुलकीनी जे आहे जपायचं. नातं असावं आढळ विश्वासाचं. दिसतं तसं नसतं खरंच, अंतरंगातील माणूस ओळखायचं. वरवरच्या आकर्षक दिखाव्याला न भुलता जन्मोजन्मी निभवायचं, जन्मोजन्मी निभवायचं. नातं असावं विश्वासाचं. चूक झालीच अजाणता मोठ्या मनाने समजून घ्यायचं. सारी दुनिया विरोधात जावो, आपल्या माणसाला आपणच सावरायचं, आपणच सावरायचं. नातं असावं विश्वासाचं. भेटी होवोत न होवोत, रेशीम बंध दृढ करायचं. संकटी खंबीर हात पाठीवर ठेवून संघर्षाला बळ द्यायचं, संघर्षाला बळ द्यायचं. नातं असावं विश्वासाचं. एकाच ठेच दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी, एकाच ठेच दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी, हळुवार फुंकर घालायचं, हळुवार फुंकर घालायचं. माता पिता बंधू सखा लेकरे सर्वांप्रती स्नेह वात्सल्य जिव्हाळ्याचं. नातं असावं विश्वासाचं. वैशाख वणव्यात सुखद झुळुकीचं, वैशाख वणव्यात सुखद झुळुकीचं, दिलासा देत टवटवी उत्साहाचं. मनमोकळा संवाद नेत्रातून धीर, मनमोकळा संवाद नेत्रातून धीर. नातं असावं ईश्वरी आशीर्वादाचं, नातं असं ईश्वरी आशीर्वादाचं, नातं असावं विश्वासाचं. यश कीर्ती पद प्रतिष्ठा ऊन सावलीगत येणार, स्थिरावायचं.
आपण स्थिरावायचं. भाग्यानेच लाभतात असे गणगोत, भाग्यानेच लाभतात असे गणगोत, दृढ श्रद्धा ईश्वरीवरी, दृढ श्रद्धा ईश्वरावरी नातं आपण फुलवायचं, नातं आपण फुलवायचं. नातं असावं अढळ विश्वासाचं, अथांग अपार सामंजस्याचं. धन्यवाद. रसिकजन हो, आपल्याला ही माझी कविता कशी वाटली बरे? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद रसिकजन हो.